नमस्कार मैत्रिणींनो, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. आज आपण काही किचन टिप्स पाहणार आहोत ज्या करून जेणेकरून तुम्हाला त्या किचनमध्ये खूप उपयोगी पडतील. तर चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. भाजीपाला किचन टिप्स. पहिली टीप आहे, भाज्या चिरण्याआधीच धुवून घ्याव्यात. दुसरी टीप आहे, चिरल्यानंतर त्या धुवू नयेत. तिसरी टीप आहे, चिरल्यानंतर धुतल्यास भाज्यातील महत्त्वाचे शरीरास आवश्यक असणारे पोषक घटक पाण्या पाण्याबरोबर निघून जातात. त्याकरिता भाज्या नेहमी चिरण्यापूर्वीच धुतल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीराला जे आवश्यक घटक असतात ते निघून जात नाही. तर चौथी टीप आहे, भाज्या शिजवताना एक चमचा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकावा, त्यामुळे भाज्यांचा रंग चेंज होणार नाही. भाज्या आपल्या हिरव्या भाज्यांचा रंग हा हिरवा रंग तसाच राहतो. पाचवी टीप आहे, हिरव्या भाज्या नेहमी भांड्यावर झाकून शिजवाव्यात, त्यामुळे त्यातील जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. तर आपली सहावी टीप आहे, कच्च्या भाज्या ह्या भरपूर पोषक असतात. तर मैत्रिणींनो, आपण किचनमध्ये कडधान्य तर यूज करतोच, तर कडधान्य कसे यूज केले पाहिजे त्याच्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर चला मग आपण कडधान्यासाठी पुढील टीप पाहूया. टीप नंबर आहे सात, तूर डाळ उन्हात वाळवू नये. तूर डाळ उन्हात वाळवू नये. तर आठवी टीप आहे, धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यामध्ये कीड जाळी होणार नाही. म्हणून नेहमी धुता येणाऱ्या डाळींना आपण बोरिक पावडर लावावीत. आपली टीप नंबर नऊ आहे, वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, जेणेकरून आपले जे वाटाणा, मटकी, हरभरा जे आहे त्यांना कीड लागणार नाही व जास्त काळ ते टिकतील. टीप नंबर दहा, आपणास केमिस्ट दुकानात बोरिक पावडर ही सहज उपलब्ध होते, जेणेकरून आपल्या कडधान्यांना कीड लागू नये म्हणून तुम्ही ही यूज करू शकता. आपली अकरावी टीप आहे, डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेला कडुनिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागणार नाही. आपली बारावी टीप आहे, कडधान्य नेहमी नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेले कडधान्य भिजल्यावर ते कुजण्याची शक्यता ती कुजण्याची शक्यता असते. यामुळे कडधान्याला चिकटपणा आणि वास येऊ शकतो. म्हणून नेहमी कडधान्य हे भिजवण्यापूर्वी चांगले निवडून घेतले पाहिजेत किंवा आपण आधीच कडधान्य निवडून ठेवले तर आपल्याला ऐनवेळी त्रास होणार नाही, आपण लगेच ते भिजायला टाकू शकतो, तेवढा आपला वेळही वाचेल. तर तेरावी टीप आहे, कडधान्य पदार्थांमध्ये वर्तमानपत्रांचे तुकडे घालून ठेवावेत. यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्यांभोवती येणार नाही. हे हे ही टीप जरी तुम्ही यूज केली तर आपले कडधान्य जास्त काळ टिकतील. तर दूध किचन टिप्स म्हणजेच दुधापासून जे काही पदार्थ बनतात किंवा दुधापासून आपण सपोज दूध फाटलं तर काय करता येईल यासाठी काही टिप्स आहेत. तर आपली चौदावी टीप आहे, गाईचे दूध फाटल्यानंतर त्यामधून निघालेलं पाणी टाकून देऊ नका. पंधरावी टीप आहे, त्या पाण्याचा वापर आपण पराठे तसेच चपाती यांची कणिक मळताना करू शकतो, जेणेकरून आपले जे पराठे आहेत खूप छान असे मऊ होतात. तर आपल्याला माझ्या ह्या छोट्याशा टिप्स कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogs ला सबस्क्राईब करायला विसरू ना विसरू नका, तसेच लाईक आणि शेअरही करा. तर चला मैत्रिणींनो, आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.